तर रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही चाललोय कॉलेजला. काल आम्ही तिघच होतो. तर मंडळी, आम्हाला निघायलाच 11 वाजलेले आहे. आम्ही पोहोचलो 11:30 वाजता. चाललोय आता पार्किंगमधून आत. तर आम्ही आलोय क्लासमध्ये. तर बघतोय तर लेक्चर होऊन गेलेले आहे. आम्ही चाललोय आता पार्किंगमध्ये बसायला. आम्ही आलोय पार्किंगमधून आत आता. तर आम्हाला काढा लावायला गेली पत्रे हे आणि आत नेऊन जमा करायचे. आम्ही गेलो मग वर्कशॉपमध्ये. मग चालवली प्लेनर मशीन. याला प्लेन करून आम्हाला बनवायचं आहे टूल. कटर मशीन असल्यावर हा मित्र तर करवतीनं कापत बसलाय. यायचं तर वेगळंच चालू राहतंय. ह्या असा खाचा बनवायचा आहे आम्हाला ह्या साईडला पण. बघतोयस तर 4 वाजले. चाललोय मग आम्ही गावाकडे. तर हा मंडळी, माझी एक गोष्ट विसरली. मला सकाळी सांगितलं होतं औषध मारायचा. मग मी गेलो दुकानात, औषध घेऊन आलो. चाललोय मग शेतात. तर लगेच फवारणी चालू केली. तर झालं औषध मारणं, आता चाललो.